नवरदेवावर झालेला जीवघेणा हल्ला हा सगळा थरार drone कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. ही घटना आहे अमरावतीच्या बडनेरामधली. 10 नोव्हेंबरला अंजनगाव सुर्जीमध्ये असलेल्या साहिल लॉन्समध्ये सुजल समुद्रे या तरुणाचा रिसेप्शन सोहळा होत होता. लग्नाचे रिसेप्शन सुरू असताना दोघे जण चाकू घेऊन येतात. चाकूने नवरदेवावर हल्ला करतात. नवरदेव खाली पडतो आणि हल्लेखोर इतक्या माणसामधूनही पळून जातात. काही जण हल्लेखोराला पकडण्याचा प्रयत्नही करतात, पण त्याचा उपयोग होत नाही. ज्या पद्धतीनं ही घटना तुम्ही बघत आहे तर तुम्हाला असं वाटत असेल की हा एखाद्या पिक्चरचा सीन आहे, पण हे तसं नाहीये. हे प्रत्यक्षात घडलंय. नवरदेवावर खराखुरा हल्ला करण्यात आलाय. या कार्यक्रमामध्ये व्हिडिओ शूट केला जात असताना हे सर्व घडल्याने drone कॅमेऱ्यामध्ये सर्व कैद झाले. विशेष म्हणजे हा सगळा प्रसंग बघून drone कॅमेरा ऑपरेटरने हल्ला करणाऱ्यांचा पाठलाग देखील केला आणि हा सगळा प्रकार ड्रोनमध्ये रेकॉर्ड झाला. मिळालेल्या माहितीनुसार मित्र राघव बक्षी याने जुन्या वादातून नवरदेव सुजल समुद्रे याच्यावर हल्ला केला. हल्लेखोराने नवरदेवाच्या पायावर, कमरेवर चाकूने मारून त्याला जखमी केलं. या प्रकरणी त्याच्याबरोबर आणखीही एक साथीदार होता. तो पुढे मोटरसायकल घेऊन थांबलेला होता. हल्ला केल्यानंतर हा हल्लेखोर लगेच तिथून पळून गेला. या सदर प्रकरणानंतर Badnera पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आलाय. या प्रकरणानंतर नवरदेवाच्या नातेवाईकांनी आरोपीच्या घरी जाऊन तोडफोड केल्याचंही बोललं जातंय. हल्लेखोराच्या म्हणजे राजू बक्षीच्या कुटुंबियांनी असं म्हटलंय की माझा मुलगा हा सुजल समुद्रे आणि सोनू समुद्रे यांच्या लग्नात गेला होता. माझ्या मुलाने सुजल याच्या लग्नाची वरात काढण्यासाठी डीजे करून दिला होता. त्या डीजेचे पैसे मागण्यासाठी माझा मुलगा हा सुजल समुद्रे याच्याकडे गेला असता त्याने माझ्या मुलास शिवीगाळ करून त्याचा फोन फेकून दिला, असा आरोप हल्लेखोराच्या कुटुंबियांनी केलाय. अशा प्रकारे अमरावतीमध्ये भर लग्नात हल्ला करण्याचा प्रकार घडलाय, जो थेट drone कॅमेऱ्यात कैद झाला, जो फिल्मी स्टाईल असल्याने त्याची अधिकच चर्चा चालू आहे. ही अशी थरारक घटना घडलेली बघून असं वाटतंय की समाजामध्ये लोकांना पोलिसांची भीतीच राहिली नाहीये. तर या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, आपल्या विषय चौकातला या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.